अ, नमस्कार. माझ्या सगळ्या तरुण मित्रांना मी नमस्कार करतो. मित्र, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दानाला खूप महत्त्व आहे आणि या दानांमध्ये सर्वात श्रेष्ठ दान जर कोणतं असेल तर ते रक्तदान आहे. आमच्या शिरपूरचे भाग्यविधाते असलेले आदरणीय आमदार अमरीशभाई पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या रक्तदान शिबिरमध्ये तुम्ही सगळ्या रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान कर- केलेलं आहे, हे पाहून मला खूप आनंद झाला. इंडियन रेड क्रॉस सोसायटी जळगाव आणि आपले एन एस एस या सगळ्या तरुणांनी या ठिकाणी रक्तदानाचं महत्त्वपूर्ण काम केलेलं आहे. म्हणून सगळ्यांनी जे उपलब्ध आहे त्यांनी टाळ्या वाजून या तरुणांचं स्वागत करूया. आज खऱ्या अर्थाने आमच्या अमरीशभाईंचा वाढदिवस एक सत्कारणी लागलेला आहे, कारण वाढदिवस नुसता साजरा करण्यापेक्षा हे रक्तदान किती महत्वाचं आहे याचं महत्व तेव्हाच कळतं जेव्हा हॉस्पिटलमध्ये एखादा रुग्ण जीवन आणि मरणाच्या सीमारेषेवर लढत असतो. त्यावेळेस जेव्हा डॉक्टर सांगतात की याला रक्त लागेल आणि त्यावेळेस रक्ताचा पुरवठा जर कमी असला तर त्या समोरच्या माणसाचा जीव जाऊ शकतो. अशा वेळेस तुम्ही दिलेलं रक्तदान हे त्या ठिकाणी त्या माणसाचा जीव वाचवण्याचं काम करत असतं. म्हणून माझ्या तरुण मित्रांना या ठिकाणी खास करून मी सांगेल की तुम्ही खूप पुण्याचं काम केलेलं आहे. रक्तदान देऊन तुम्ही मोठं पुण्य केलेलं आहे आणि असंच जर दिलं तर तुम्हाला खूप फायदा होतो. बऱ्याच वेळा समाजामध्ये एक गैरसमज आहे की रक्तदान केल्याने अशक्तपणा येईल का, पुन्हा रक्त निर्माण होणार नाही का? परंतु मित्र हो, रक्तदान केल्याने उलट फ्रेश वाटतं. बीपी शुगरचा वगैरे जर त्रास असेल तर त्याच्याने बराचसा रिकूप होतं आणि एक चांगल्या प्रकारचं आपल्या शरीरामध्ये रक्ताभिसरण होत असतं. ॲडव्होकेट जितेश पोद्दार हे आमच्या Gaurav Foundation च्या वतीनं यांनी या ठिकाणी रक्तदान दिलेलं आहे आणि त्यांनी वर्षातून दरवर्षी तीन वेळा रक्तदान करून चाळीस वेळा रक्तदान केल्याचा विक्रम केलेला आहे. त्यामुळे रक्तदान हे श्रेष्ठ दान असल्यामुळे या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी रक्त दिलं म्हणून तुमचं अभिनंदन करतो आणि इंडियन रेड क्रॉस सोसायटी आणि एन एस एस कॅम्प आणि आदरणीय अमरीशभाई पटेल यांचे सगळे व्हॉलेंटियर्स यांचं मी मनपूर्वक कौतुक करतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.